जमीरजी नमस्कार. आपण ज्या ठिकाणी आता उभे आहोत तुमच्या पाठीमागे एक मोठा खड्डा आहे, दुर्गंधी आहे, सांडपाणी आहे, आजूबाजूला लोक राहतात, प्रचंड लोकांना त्रास होतोय. नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे आणि नगरपालिकेला स्वच्छतेचा पुरस्कार मिळतोय, आम्हालाही त्याचा आनंद आहे, परंतु गेले अनेक वर्ष या ठिकाणची दुर्गंधी जैसे थे आहे. आपण कार्यक्षम नगरसेवक आहात.
भयानक परिस्थिती आहे. आता वाणी साहेब, तुम्ही मागच्या वेळेला बातमी लावली दोनदा, ही तिसरी बातमी आहे तुमची. आणि छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आहे आणि किल्ल्याच्या पायथ्याशीच हे पाणी कॉलेजच्या बिलकुल समोर आणि अतिशय दुर्गंध आहे.
कॉलेजच्या समोर.
करपे साहेबांचं इथं बाजूला बंगला आहे, जवळपास ते दोन लाख रुपयाच्या वर टॅक्स भरता येते ते. आणि ज्या आपण त्यांचे टॅक्स घेतात ते त्यांना त्यांच्या टॅक्सच्याबद्दल आपण त्यांना योग्य ते सर्व्हिस देणे नगरपालिकेचं कर्तव्य आणि जबाबदारी आहे.
आरोग्य आरोग्य
आरोग्य विभागाची असू द्या किंवा मुख्याधिकाऱ्यांची असू द्या किंवा बांधकामाची असू द्या. आता इथून जे गटर गेलेली आहे त्या मुख्य मुख्याधिकारी साहेबांनी आणि अभियंत्यांनी ही गटर जी आहे ती ती तिथून पुढं आणून जोडून त्या ज्या काही बिल्डर लोकांनी जे बिल्डिंग बांधलेलं आहे त्यांचं सांडपाणी आणि हे इकडचं सांडपाणी आणि कॉलेजचं जे सांडपाणी हे ते व्यवस्थित काढून तर गटरीत काढणे क्रमप्राप्त आहे, गरजेचं आहे. इथं लोक राहतात कसे आणि प्रचंड इथं बघितल्यावरती दुर्गंध आहे आणि डास आहे. तुम्ही फाय स्टार फाय स्टार म्हणता आणि ही काय परिस्थिती आहे? म्हणजे नगराध्यक्षांनी, मुख्याधिकाऱ्यांनी आणि सगळ्याच विभागाच्या बांधकाम असू द्या, आरोग्य असू द्या, यांनी याची दखल घ्यायला पाहिजे.
याच्यावर.
आणि त्वरित जे आता ज्या बिल्डर्स लोकांनी ज्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत त्यांच्या ड्रेनेज व्यवस्थित काढून त्या पुढच्या ड्रेनेला जोडायला पाहिजे. आणि हे इकडचे जे काही पट्टीधारक आहे त्यांना योग्य तो न्याय द्यायला पाहिजे, म्हणजे त्यांचं समाधान व्हायला पाहिजे. आपण त्यांच्याकडे लाखो रुपये टॅक्स घेतो, काय जास्त मोठं काम नाही, दोन चार पाच लाख रुपयाचं काम आहे. ते नगराध्यक्ष स्टँडिंगवरती पण घेऊन ही तिथून तिथपर्यंत गटर काढू शकतात आणि अभियंतासुद्धा हे करू शकतो, शहर अभियंता. त्यांनी हे लवकरात लवकर सगळं करावं आणि त्यांना न्याय द्यावा आणि लोकांना त्रास मुक्त करावा.
जमीरजी, जर प्रश्न मार्गी लागला नाही तर आपण एक कार्यक्षम नगरसेवक म्हणून आहात, आपली भूमिका काय असेल भविष्यकाळासाठी?
नाही, मी मी सोमवारी पत्र देतो याच्या संदर्भात आणि त्याची तक्रार पण आपण कलेक्टर साहेबांना एक करूया आणि कमिशनर साहेबांना पण तक्रार करूया, डी पी ओला पण एक तक्रार करूया आणि डी एम एला पण एक तक्रार तक्रार करूया. त्याच्यासोबत मी ख करपे साहेबांचं सुद्धा एक तिथून त्यांचं एक पत्र घेतो आणि ते पत्र जोडून म्हणजे त्यांचं त्यांनी त्या टॅक्सचा खुलासा करावा, किती टॅक्स भरता येते ते आणि त्यांना काय त्रास आहे आणि त्यांचं रेफरन्स घेऊन त्यांच्यासोबत.
साहेब, नागरिकांनी तक्रारीचं पत्र दिल्यानंतर प्रश्न मार्गी लागणार आहे का? आपण मागे पाहतोय प्रचंड दुर्गंधी आहे आणि वर्षानुवर्ष परिस्थिती साहेब जैसे थे आहे.
आत्ता माहीत पडलं हा असा प्रकार आहे. तर मागच्या वेळेला मी बातमी बघितली होती, परंतु तुम्ही ज्यावेळेला मला इथं आणून दाखवलं तर मी शंभर टक्के सोमवारी या संदर्भात तक्रार अर्ज माझ्या लेटर पॅडवर तयार करून मी मुख्याधिकारी, collector, commissioner, D M O, D P या सगळ्यांना पाठवणार आहे. आणि लवकरात लवकर याचं हे प्रकरण मार्गी लावण्याचं कारण शिवजन्मभूमीच्या पायथ्याशी आहे, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे कॉलेज आहे एक मग एस एस सी कॉलेज त्याच्या समोरच आहे, त्याच्यामुळे होणं क्रमप्राप्त आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.